तर गुरुजी यांची ओळख करून झाली आहे. सगळ्यात आधी तर गुरुजी मला सांगा की एक सर्वसामान्य बीडी कामगाराचा मुलगा ते आध्यात्मिक ध्यानगुरू, मोटिवेशनल स्पीकर, त्याचबरोबर योग, ध्यानधारणा अशा सगळ्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत हजारो लोकांपर्यंत पोहोचवताय. त्याचबरोबर गिरनारच्या गुरु गोरक्षनाथ सेवा समितीचे तुम्ही कार्याध्यक्ष देखील आहात. तर हा सगळा प्रवास नेमका कसा होता?
हरिओम. गिरनारचे गुरु दत्तात्रय गुरु गोरखनाथ भगवानच्या आशीर्वादाने व माझे गुरु मार्गदर्शक पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर यांच्या सहाय्याने मी लहानपणापासून संशोधक वृत्तीचे असल्यामुळं जेव्हा मी डिप्लोमा इंजिनियर झाल्यानंतर मी गुजरात बेल्टमध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट इंजिनियरचं काम करायचो. त्यानिमित्ताने मी सतत गुजरातला जात होतो. वयाच्या बावीसाव्या वर्षी मी जेव्हा एक एका कंपनीत काम करत असताना जेव्हा जॉब काम नव्हतं त्यावेळेस विच विचार आला की आपण इथं जवळपास कुठलं स्थान आहे का, देवाचं स्थान आहे का? तर एकाने सांगितलं गिरनार गुजरातला जुनागडला आहे, तिथं जा. तर वयाच्या बावीसाव्या वर्षी मी जेव्हा गिरनारला गेलो तिथं माझे गुरु बालकनाथजी, बालकनाथ बापू होते. त्यांनी मला बघितलं बघितलं बोललं की तू या गिरनारच्या कार्यासाठी जन्म घेतलेला आहे आणि तू या यापुढं या गिरनारला सतत येत जा. आणि त्यांनी माझ्या बघितलं बघितलं चेहऱ्यावरनं माझं भविष्य सांगण्यास सुरुवात केली. मी तसं सुरुवातीपासून संशोधक, फिजिक्स सायन्सला, विज्ञानाला मान्य मानणारा, मागचं भविष्य मी ठीक होतं पण पुढचं भविष्य काय आहे हे विचारल्यावर त्यांनी मला पुढचं भविष्य सुद्धा सांगितलं. तर सहा महिन्यात जे त्यांनी सांगितलं ते तसं घडलं. त्यामुळं मला कुतूहल निर्माण झाली आणि मी गिरनारच्या गुरु दत्तात्रय गुरु गोरक्षनाथांच्या आणि माझ्या गुरुच्या सानिध्यात प्रवेश केला आणि हळूहळू अध्यात्माचा मार्ग मला आवडू लागला.